Good morning मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar या यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी आई जरीमरी तिसाई यांची आहे कल्याण. तर मी पटकन चाललो. आमचा चौथा दिवस आहे आजचा. पालखी निघली असेल, मी let झालो थोडा. पोरा पण सगळी जमली असतील का. मी चाललो, चला डायरेक्ट पायथा देवी मंदिर पाशी भेटू.
माऊली इथून माऊली साईडून
बघ इकडे व्हिडिओ आले आता.
फेकून दे ना का भोजाला सांगून ठेव राकेश.
तो बसलेल निघत, काय झालता का माहित त्याला.
मला काय झालं रे तुला?
हा, पाय दुखत होत त्याचं.
काय दुखत होतं का नाही रे बाबा, जरा कसा हा कसा
चक्कर येत होती. बरोबर आहे.
तू आता मा-
जय जय श्रीराम.
आता कर आता.
कृपया कोणी आपल्या कॅमेरावाल्याला विनंती आहे की ड्रोन नको ओढू. बँडवाल्यांना विनंती आहे की वाजवू नका कृपया कोणी. माश्या उडल्या तर आपली वाट लागेल. कृपया आपल्या सर्व भाविकांना विनंती आहे, आपल्याला दर्शनाची सोय केली, आरामात दर्शन घ्या, शांत आवाज कृपया कोणी करू नका. बाकीच्या पोरांनी
त्यांनी जायचंय. बाजूला व्हा, बाजूला व्हा. ओ गेट बंद करा मनोहर नगर. जे दहा जण आहे फक्त दहा जणांनी जायचंय. संकेत गायकवाडने आता नावं घेतलेली आहेत. संकेत गायकवाडची नावं घेतल्यात त्यांनी जायचं फक्त. बाकीचे बाजूला व्हा. आणि तुम्हाला कुचळकर साहेब नंतर मुखदर्शन देणार आहे. धन्यवाद. ए, खाली खाली ए थांबा. जी दहा जणांची नाव येते त्यांनी जायचे दहा जणांनी. झाली का दहा? गर्दी करू नका, गर्दी करू नका. बाजूला व्हा, बाजूला व्हा. पालखीला साईड द्या, पालखीला साईड द्या.
हॅलो, मी संकेत गायकवाड. भावांनो, नाराज होऊ नका. ही आपल्या पालखी आता सर्वात मोठी झालेली आहे, म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला पाळायला लागतील. समजलं का? हा मान भेटतोय आपल्याला की एवढे सर्व आपल्यासाठी आलेले आहेत तिथे, पोलीस सुद्धा, अजून इथले कर्मचारी सुद्धा. धन्यवाद धन्यवाद साहेब, पोलिसांचा आभार, अजून मंडळाचा सुद्धा आभार.
धन्यवाद संकेत गायकवाड.
संकेत गायकवाड आणि त्यांच्या पालखीचे भाविक सर्वांनी सहकार्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आता शांततेमध्ये तुम्ही अशी पालखी घेऊन येत जावा, आमच्याकडून सहकार्य मिळेल. ज्या कोणी भाविकांना दर्शन घ्यायचंय त्यांनी एका साईडला लाईन लावून दर्शनासाठी यायचंय. पालखीला पुढे जाऊ द्या, शांततेमध्ये दर्शन घ्यायचंय. पालखीला पुढे जाऊ द्या. वाद्यकाम वाजवणारे पुढे जाऊन वाद्य वाजवायचंय.
हॅलो, अजून आताच पोलिसांनी एक सांगितलेलं आपल्याला की ज्यांनी टी शर्ट घातलेले आहेत आपल्या मंडळाची त्यांना डायरेक्ट दर्शन भेटतील. आभार माना पोलिसांचे, आभार. राग नका ठेवू पोलिसांबद्दल, आभार माना त्यांचे.
इकडे कुठे झाले? इकडे नका जाऊ. अय, अय, टी शर्ट.
बोला ना काही, नुसतं चाललं चष्मा विस्मा लावून. उदो उदो दर्शन झालं आमचा. भरपूर रांग आहे आज दर्शनासाठी. भरला. ओंकार आहे, ओंकारने जाम वाटला टिकला लावले. काय ओंकार, चला आता खाली उतरू आपण पटापट. आणि कुठं रूमवर जायचं का? चल पटकन चल. ए कल्पेश शेठ
या कोण आहे?
कोण आहे ला?
बोलू अरे काय बोलू भाऊ लय अफाट गर्दी आहे इकडे.
कल्पेश आपला
सर्वात मोठी, सर्वात काय नाही गर्दी आज, लय गर्दी आहे.
कमी आहे, कमी आहे गर्दी, कमी आहे आज.
सर्वात मोठी माणसे पालखी म्हणजे बोलूनच फायदा नाही, एवढी गर्दी.
विकास भाऊ आपला काय खरेदी झाली विकास भाऊ?
या चिक्या लोणावळा चिक्की, चिक्की सगळं.
भेटतील ना लोणावल्याला, लोणावल्याला भेटतील ना, लोणावल्याला भेटतील. तिथं नको. जेवाची सोय चिकन मटन दाल मुंडी आहे. हे सगळे जेवायला बसले.
हाय गाईस, आता चाललो आम्ही घरी.
की पोरं.
चॅनलनी लावलेलं वाट. चॅनलचं नाव आहे कालू बालू ब्लॉगर.